नमस्कार, आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रात इतर सर्व ह्याच्याबरोबरच सध्या तीन घटनांची चर्चा फार जोरात आहे. एक, UPSCत उत्तीर्ण होऊन IAS cadre मिळालेल्या पूजा खेडकर, दुसरी विशाळगडावरील अतिक्रमण आणि झालेल्या दंगली संदर्भातली, आणि तिसरं इतिहास तज्ज्ञांच्या मते ही वाघनखं शिवाजी महाराजांची नाही असं ठासून सांगत असले तरी महायुती सरकार ही शिवाजी महाराजांनीच वापरलेली वाघनखं आहेत म्हणून डांगोरा पिटत असून काल विशेष विमानानं लंडनच्या म्युझियममधून ही वाघनखं मुंबई विमानतळावर दाखल झाली आणि तिथून कडेकोट बंदोबस्तात ती काल रात्रीच साताऱ्यात पोहोचली. आज सातारा येथे या वाघनखाचा जनतेला दाखविण्यासाठी कार्यक्रमही शासनाने घेतला. <clears throat> पूजा खेडकर <clears throat> ह्या मूळच्या अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी गावच्या रहिवासी असलेल्या दिलीप खेडकर यांच्या कन्या. दिलीप खेडकर हे पूर्वी महाराष्ट्र राज्य प्रदूषण महामंडळात वर्ग 1चे अधिकारी म्हणून काम पाहत होते. प्रदूषण नियंत्रण मंडळात ते उच्चपदस्थ अधिकारी असल्यामुळं तसा त्यांचा राज्यातील अनेक कारखानदार, अनेक सहकारी साखर कारखाने यांच्याशी संबंध आले आणि त्यातूनच मग ते सेवानिवृत्त झाल्यानंतर राजकारणात पण त्यांचा वावर त्यांनी सुरू केला. तर त्यांची कन्या असलेली पूजा खेडकर ही 11व्या प्रयत्नात UPSC उत्तीर्ण झाल्याचं सांगितलं जातं. सन 2022च्या UPSCच्या परीक्षेत तिला 822वी रँक होती. 822 रँक असणाऱ्याला शक्यतो IAS cadre, IAS मिळत नाही आणि त्यात तर राज्याचं केडर मिळणंच अशक्य असतं. पण दिलीप खेडकर, त्यांच्या पत्नी मनोरमा खेडकर आणि त्यांची कोणी त्यांची थिंक टँक असेल यांनी पूजा खेडकरला वडील उच्चपदस्थ अधिकारी असताना पाथर्डी तालुक्यातील गावातील मोठे जमीनदार असणाऱ्या यांचं उत्पन्न अत्यल्प दाखवून त्यांनी क्रिमिलेअर सर्टिफिकेट मिळवलं आणि OBC कोट्यातून मग त्याचबरोबर <clears throat> अपंगत्वाचं प्रमाणपत्र पण घेऊन पूजा खेडकर यांना IAS cadre मिळालं आणि त्यातही आपलं गृहराज्य महाराष्ट्रातच त्यांना महाराष्ट्राचं केडर पण मिळून गेलं. आणि त्यांचं प्रशिक्षणासाठी त्या गेल्या अनेक वर्षापासून ज्या पुणे शहरात राहतात त्या पुणे जिल्ह्यातच त्यांना परीक्षाविधीन काळासाठी तिथं त्यांना पोस्टिंग मिळालं. आणि मग त्या पूजा खेडकरांनी आपले असे काही ही सुरू केलं की त्यामुळं पुणे जिल्हाधिकारी आणि पुण्यातील इतर अधिकारी वर्ग त्रस्त झाले. त्यांनी पूजा खेडकरांचा अहवाल मुख्य सचिवांकडे पाठवला. त्यांच्याबद्दलच्या असलेल्या तक्रारी, कारण नसताना आपल्या खाजगी गाडीला अंबरदिवा लावणे आदी कारणामुळं त्यांची मग पुण्यातून वाशिमला बदली झाली. इकडे कुंभार नावाच्या एका RTI कार्यकर्त्यांनी याबाबत सतत माहितीच्या अधिकारात त्यांची माहिती मिळवत गेले आणि मग पूजा खेडकरांची तक्रार <clears throat> झाली. आता पूजा खेडकरांचा परीक्षाविहीन कालावधी मसुरी येथील IAS प्रशिक्षण केंद्रानं थांबवलं असून त्यांना 23 जुलैपर्यंत मसुरीत हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. इकडं मनोरमा खेडकर यांनीही त्यांच्या बाणेर रस्त्यावरील बंगल्याच्या समोर त्या इथं आपल्या मालकीच्या जागेपेक्षा जास्त जागेवर केलेलं बांधकाम, <clears throat> Paud भागात घेतलेल्या जमिनीच्या याच्यात त्या जमीन मालक आणि त्यांच्या भावकीवर पिस्तूल रोखून केलेली दादागिरी आदी बहुला असून काल त्यांना मनोरमा खेडकर यांनाही पुणे पोलिसांनी अटक केली आहे. पूजा खेडकर यांना आज पुणे पोलिसांनी जबाबासाठी बोलवलं होतं, कारण त्यांनी आपल्या विरोधात तक्रार केली म्हणून पुणे जिल्हाधिकारी यांच्या विरोधातच आपला त्यांनी मानसिक छळ केल्याचा आरोप ठेवत गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा अद्याप रजिस्टर झालेला नसला तरी वाशिम पोलिसांनी त्यांचा तक्रार दाखल करत घेत ती पुणे पोलिसांकडे सोपवली असून पुणे पोलिसांनी त्यांना आज जवाबाला बोलवलं होतं, पण त्यांनी जवाब दिला की नाही हे काय आत्ता अद्यापपर्यंत कळू शकलेलं नाही. असो, कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड या किल्ल्यात असलेल्या जुन्या पुरातन वास्तू आहेत, ज्यात मशीद आहे, मंदिरं आहेत, बाकी अजून काय आहे. आणि मग तिथं तेथील मशीद आणि मंदिराच्या कारणामुळं लोकांची, किल्ला पाहण्यासाठी पर्यटकांची आणि त्या मशिदीत नमाज अदा करण्यासाठी येणाऱ्या मुस्लिम बांधवाची आणि मंदिरात नतमस्तक होण्यासाठी येणाऱ्या हिंदू भाविकांची सतत वर्दळ असते. त्यामुळं तिथं अनेकांनी व्यवसायाच्या दृष्टीनं अतिक्रमण करून आपली दुकानं थाटली होती आणि यावरून गेली अनेक दिवस वाद सुरू होता. हा वाद न्यायालयात पण पोचला. न्यायालयाने अतिक्रमण दूर करा असा आदेशही दिला. मात्र त्याकडं लागलीच कोणी लक्ष दिलं नाही, त्यामुळं हा वाद तिथं चिघळला आणि परवा तर तिथं दंगलच झाली. या दंगलीत अनेक दोन मुस्लिम आणि हिंदू दोन्ही समाजातील अनेकांचं नुकसान झालं, अनेकांची घरं जाळली गेली. त्यामुळं हा वाद पेटलेला आहे. परवा तेथील काँग्रेसचे आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, खासदार छत्रपती शाहू महाराज, त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराज आदींनी भेट दिल्या. त्यानं संभाजी राजेंनी ज्यावेळेस भेट दिली त्यावेळेस त्यांच्यासोबत असंख्य लोक होते. त्यामुळं तेथे काही होईल म्हणून पोलिसांनी जमावबंदीच्या याच्याखाली संभाजी राजेंसह त्यांच्यासोबत असणाऱ्या जवळपास 100-150 जणांवर गुन्हाही दाखल केलेला आहे. आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही विशाळगडाला आणि विशाळगडाच्या पायथ्यापासून 3-4 किलोमीटर असलेल्या गावात जिथं प्रत्यक्षात दंगल घडली तिथं जाऊन भेट दिली आणि लोकांना शांततेचं आव्हान केलं आहे. आता हा वाद जाणून बुजून कुणी पेटवला की काय याचं अभ्यास करणं गरजेचं आहे आणि ते पोलिसांनीही तपासातून पुढं आणणं पण गरजेचं आहे. पण महाविकास आघाडीचं म्हणणं असं की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे जाणून बुजून केलेलं कृत्य असून याचा फायदा महायुती उठवण्याचा प्रयत्न करत असल्याचा त्यांचा आरोप आहे. तिसरं, अफजल खानाचा वध करतेवेळी जी शिवाजी महाराजांच्या हातात वाघनखं होती आणि त्या वाघनखांनी त्यांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, तीच वाघनखं लंडनच्या म्युझियममध्ये आहेत असा अनेक जणांचा कयास होता आणि अनेक जण ते तीच आहेत असं म्हणत होतं. मात्र ती तीच नाहीत असं इतिहास अभ्यासकाचं आणि त्यातल्या तज्ज्ञांचं मत आहे. आणि ते त्यांनी अगदी कारणांसहित ही वाघनखं शिवाजी महाराजांनी वापरलेली नाहीत असंही त्यांच्या अभ्यासातून स्पष्ट केलेलं आहे. मात्र गेल्या वर्षी महायुती सरकारनं ही वाघनखं लंडनहून देशात म्हणजे राज्यात आणायची असा निर्णय घेतला. त्यासाठी <clears throat> Sudhir Mungantiwar हे लंडनलाही गेले होते आणि त्यात कशी आणायची याचं सगळ्या कागदोपत्री सगळं प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर काल ही वाघनखं लंडनहून एका विशेष विमानानं मुंबईच्या विमानतळावर आणण्यात आली आणि तेथून ती कडेकोट बंदोबस्तात काल रात्री सातारा पोचवण्यात आली. आज ती वाघनखं जनतेला पाहण्यासाठी खुली ठेवण्यात आली असून त्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आदी मंडळी आणि अनेक मंत्री तिथं उपस्थित होते. आज आता प्रसाद लाड यांनी जरांगे पाटलांबद्दल एक काही टिप्पणी केली, त्यामुळं मनोज जरांगे पाटील चवताळले आहेत आणि त्यांनीही त्यांच्या आपल्या खास शैलीत प्रसाद लाड यांचा समाचार घेतला आहे. 20 जुलैपासून आपण उपोषण करणार अशी त्यांनी यापूर्वीच घोषणा केली असून आता पुढं काय नेमकं काय होतं हे पाहणंच आपल्या हाती आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.